रायगडमध्ये सुरू असलेल्या महायुतीमधील वाद थांबायचं नाव घेईना. अलिबाग मुरुड मतदारसंघात सध्या शिवसेना भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादंग सुरू आहेत. या मतदारसंघातून नुकते शेकापमधून भाजपमध्ये गेलेले दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ हे सुद्धा या मतदारसंघातून विधानसभा उमेदवारी लढवण्यास इच्छुक आहेत. यावरून शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी त्यांना त्यांचे माकड चाळे बंद करा अशी तंबी दिली होती. त्यानंतर दिलीप भोईर यांनी राजा केणी आणि महाचोर असल्याची उपमा देत त्यांच्यावर जोरदार शाब्दिक टीका केली. यावरून या वादाची ठिणगी महायुतीला जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. दिलीप भोईर यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा राजा केणी यांनी आज अलिबागमधील त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेत भोईर हे माझ्या मते आमदारच सोडाच, ते पुन्हा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाहीत असा इशारा दिलाय.
निवडणूक लोकशाहीमध्ये कोणी निवडणूक लढायची आणि काय तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु आम्ही युतीच्या धर्मावर आणि जे आम्हाला पक्षाने शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी जो आम्हाला आदेश दिला किंवा जे युतीमध्ये कसं ज्या सीट कुठल्या आहेत त्या कोणी लढायचं आणि तिथे कसे जास्तीत जास्त तो आमदार निवडून येतील जिल्ह्यामध्ये, ह्याप्रमाणे आम्हाला जे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे आम्ही युतीचा धर्म आमच्याकडनं पाळला जातो. परंतु जे काल परवा बी जे पीमध्ये आलेत आणि वाता युतीमध्ये वातावरण खराब करण्याचा जे प्रयत्न करत आहेत, असं कुठेही कोणी सांगितलेलं नाही की अलिबागच्या सीटवर भारतीय जनता पार्टीने हक्क दाखवला आहे. ते स्वघोषित पुढारी स्वतः मी आमदारकीचा उमेदवार म्हणून ते स्वतः डिक्लेअर करतात. पक्षाकडनं कुठलीही मागणी झालेली नाही. हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि शिवसेनेच्याच वाट्याला आलेला आहे. त्यामुळे महेंद्र दळवी हे आमदार शंभर टक्के होणार. जनता पार्टीकडनं जर त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर ते अपक्षसुद्धा निवडणूक लढतील, हे सुद्धा कित्येक वेळेला कित्येक मिटिंगमध्ये त्यांनी जाहीर वक्तव्य करून दाखवलं, बोलून दाखवलेलं आहे. आणि अपक्ष सीट लढायच्या ऐवजी त्यांनी शिवसेनेच्या नेते मंडळींबरोबर पण संपर्क साधून उबाठाकडनं सीट मिळतोय की नाही याचीसुद्धा चाचपणी केलेली आहे. त्यांच्या नेते मंडळीशी बैठकी घेतलेल्या आहे. जर इकडनं तसं झालं नाही तर मग आम्ही तिकडनं कशी सीट मिळेल ह्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. छोटमशेठ भोईर यांचं आव्हान काय ठरत नाही. छोटमशेठ भोईर हे जिल्हा परिषदेचे दोनदा निवडून आलेले आहेत जिल्हा परिषद मापगाव मतदारसंघातून. ते एक ॲक्सिडेंट म्हणून ते निवडून आलेत, कारण त्यावेळेला ते निवडून येण्यासाठी सुद्धा आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा मोठा हातभार लागलेला आहे आणि त्यामुळे ते निवडून आलेत. आता आमदारकी सोडा, त्यांना जिल्हा परिषद सदस्यसुद्धा निवडून येता येणार नाही. प्रसाद भोईर हे भारतीय जनता पार्टीमध्ये एक वर्षापूर्वी ते गेलेत आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली जे धैर्यशील दादा अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि तिथले भारतीय जनता पार्टीचे आमदार रविशेठ पाटील आहेत, सिनियर आहेत ते आणि ते आमदार आत्तासुद्धा आहेत आणि त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या विधानसभा मतदारसंघा म्हणजे पेण विधानसभा मतदारसंघावर अध्यक्ष म्हणून प्रसाद भोईर हे तिथे काम करत होते आणि ते पक्षाचं काम करत असताना कुठल्याही प्रकारचा प्रोटोकॉल ते पाळत नव्हते आणि आतून जे आमदारकीची आमदारकी लढवणार किंवा भावी आमदार अशी जे सोशल मीडियावर काही बॅनर स्वतःहून पसरवलं गेलं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी आणि जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी त्यांच्यावर कारवाई केली. तर त्यांच्यावर कारवाई झाली म्हणूनच आम्ही इकडे ह्या अलिबागच्या भोईरांवर कारवाई होण्यासाठी आम्ही सांगत आहे. आणि प्रसाद भोईर प्रसाद भोईरची जर तुम्हाला हिस्ट्री सांगितली तर हे आमच्या बाजूलाच माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये सव्वाशे एकर एक एकर सव्वाशे म्हणजे एकर जमीन शेतकऱ्यांची कशी बलकावून घेतली आणि जे एस डब्ल्यू कंपनीने त्या शेतकऱ्यांना साठ लाख रुपये एकरी भाव दिला आहे आणि तो भाव प्रसाद भोईर आणि त्यांच्याबरोबर असणार त्याचे मित्र आमच्या विभागातला त्याही शेतकऱ्यांना तेरा लाख रुपयाचा भाव दिलेला आहे आणि जमिनी खरेदी केल्यात. आणि असे तुम्ही लोकांना फसवून जर व्यवहार करत असाल आणि आमदारकीचे स्वप्न बघत असाल तो लोक एवढे का वेडे नाही. तुम्ही पैसा कसा कुठल्या मार्गाने कमवलात, काय कमवलात ह्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. पण माझ्या पंचक्रोशीतील माझ्या हद्दीतील सव्वाशे एकर जागा ही साठ लाख रुपयाचा कंपनीचा भाव असताना तेरा लाख रुपये एकरीमध्ये त्याही खरेदी केली. छोट प्रसाद भोईर यांनी ह्या पंचकृषीमध्ये आणि त्या जागेवर येऊन फक्त पाय ठेवून दाखवावा, मग शेतकरी काय जागा आहे ती त्यांना त्यांची जागा दाखवतील.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.